राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशन विविध सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असून रक्षाबंधनचे औचित्य साधत दरवर्षीप्रमाणे पनवेल येथील विजय सेल जवळील सिग्नलच्या चौकात वाहतूक नियम मोडणाऱ्यांना राखी बांधत सुरक्षिततेची काळजी घ्या, वाहतूक नियम पाळा संदेश देत रक्षाबंधन 19 ऑगस्ट रोजी साजरे करण्यात आले. घाई व सुस्तपणा या अनुषंगाने अनेक लोक हेल्मेटचा वापर टाळतात, सीट बेल्ट लावत नाहीत, सिग्नल तोडणे असे विविध वाहतुकीचे नियम तोडले जातात. दरवर्षी वाहतूक विभागामार्फत सुरक्षा सप्ताहाच्या माध्यमातून जनजागृती केली जाते. त्याच धर्तीवर क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशन नागरिकांची सुरक्षा लक्षात घेऊन रक्षाबंधनमध्ये भाऊ बहिणीचे जसं एकमेकांची काळजी, सुरक्षा म्हणजेच रक्षाबंधन असतं, त्याच धर्तीवर वाहतुकीचे नियम मोडू नका, मृत्यूला सामोरे जाऊ नका हा संदेश देत घरी आपले परिवारातील सदस्य वाट पाहत असतात, यापुढे वाहतुकीचे नियम पाळा असे मार्गदर्शन करत वाहतूक नियम मोडणाऱ्यांना राखी बांधत स्वतःचे व परिवाराची काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आला. रक्षाबंधनपासून वंचित राहणारे कर्तव्यावर असणारे पोलीस कर्मचारी, अधिकारी यांनाही क्रांतिज्योत महिला फाउंडेशनच्या वतीने रक्षाबंधन शुभेच्छा देत राखी बांधत सर्वांना रक्षाबंधनाच्या पवित्र सणाचा आनंद देण्यात आला. क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संस्थांनी विविध सामाजिक कार्यातून जनतेचे प्रबोधन करत वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा विचार क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा रुपालीताई शिंदे यांनी मत व्यक्त केले. तसेच वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी जनतेच्या सुरक्षेसाठी नागरिकांना सुरक्षिततेचे नियम पाळण्याचे आवाहन करत रक्षाबंधन उपक्रमाचा त्यांनी आनंद व्यक्त करत क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनला शुभेच्छा देत जनतेने वाहतुकीचे नियमांचे पालन करण्याबाबत आवाहन केले.
माझामध्ये सर्वांचं स्वागत. आज रक्षाबंधनच्या सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा. आपल्या सोबत आहेत वाहतूक विभागाचे संजय पाटील सर. रक्षाबंधनच्या दिवशी आज ज्या ज्या लोकांनी वाहतूक नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, अशा लोकांचं क्रांतीज्योती महिला फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी राखी बांधून त्यांना नियमांचं पालन करण्याचं सूचित करण्यात आलं आहे आणि त्यांना कुठलीही दंडात्मक कार्यवाही आज करण्यात आलेली आहे. परंतु वाहतुकीचे नियम पाळा, आपला भाऊ आपली बहीण घरी वाट पाहत असते, या प्रकारचं मार्गदर्शन करण्यात आलं आणि वाहतूक विभागाने या सामाजिक उपक्रमाला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद दिला. स्वतः त्यांनी उपस्थिती दर्शवली. अतिशय बोध घेण्याजोगता हा उपक्रम या ठिकाणी पाहावयास मिळाला. जनतेने विदाऊट हेल्मेट किंवा बेल्ट न लावणे, सीट बेल्ट न लावणे, अशा प्रकारच्या सिग्नल तोडणे, अशा प्रकारच्या घटनांनी अपघाताची शक्यता असते आणि मृत्यू ओढवण्याची शक्यता असते. या अनुषंगाने आजचा हा रक्षाबंधन सोहळा वाहतुकीचे नियम पाळा आणि ज्यांनी वाहतुकीचे नियम तोडले अशांना या ठिकाणी राखी बांधण्यात आली, त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात आली. सर, काय सांगाल, आज एकूणच हा रक्षाबंधन सोहळा सामाजिक उपक्रमात आणि वाहतुकीचा दंड न आकारता त्यांना समज देऊन या ठिकाणी राखी बांधण्यात आली, क्रांतीज्योती महिला फाउंडेशनच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला, काय सांगाल त्यानुसार?
सर्वप्रथम मी रक्षाबंधन निमित्त क्रांतीज्योती महिला फाउंडेशनच्या भगिनी व इतर माझ्या सर्व भगिनींना रक्षाबंधन निमित्त शुभेच्छा देतो. क्रांतीज्योती महिला फाउंडेशन दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आम्हाला त्यांनी तसं विनंती केली होती, तर आम्हालाही त्या कार्यक्रमात सहभागी व्हायला आनंद मिळाला. सर्वसाधारणपणे आता आपण पाहतो की आपण वारंवार प्रबोधन करून देखील आणि तसे दंडात्मक कारवाई करून देखील काही व्यक्ती हे वाहतुकीच्या नियमांकडे जाणतेपणाने किंवा अजाणतेपणाने दुर्लक्ष करतात. जसं हेल्मेट न घालणे, सीट बेल्ट न लावणे, सिग्नल न पाळणे, ड्रिंक अँड ड्राईव्ह करणे. परंतु या अशा गोष्टींमुळे त्या कुटुंबावर खूप मोठं संकट कोसळतं. आम्ही पोलीस, सर्व वाहतूक पोलीस, आम्ही याविषयी वेळोवेळी प्रबोधन करत असतो, पण तरीसुद्धा प्रत्येक वेळेस जनतेच्या मनापर्यंत तो संदेश पोहोचतोच असं नाही. तर आमच्याबरोबर त्यांच्यातल्याच जनतेने, अशा क्रांतीज्योती महिला फाउंडेशनच्या भगिनी व इतर सर्व भगिनी यांनी त्यांच्या स्तरावर सांगून जर जनतेला असे संदेश दिले तर त्याचा प्रभावीपणे अंमलबजावणी होण्याची अजून दाट शक्यता आहे. म्हणून आम्ही पनवेल वाहतूक विभाग, पनवेल शहर वाहतूक विभाग व क्रांतीज्योती महिला फाउंडेशन या दोघांच्या वतीने आम्ही संयुक्तपणे हा कार्यक्रम राबवला. आज ज्यांनी ज्यांनी वाहतुकीचे नियम तोडले, जसं हेल्मेट न घालणे, सीटबेल्ट न लावणे, त्यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करण्यापेक्षा त्यांना कौटुंबिक स्वरूपात समजावणी करून की ते वाहतूक नियम पाळणे किती गरजेचं आहे असं आम्ही देखील, तसेच महिला क्रांतीवीर सावित्री फाउंडेशनच्या भगिनी आहेत, त्यांनी देखील त्यांना शांततेत समजावून सांगितले आणि आशा करतो की याचा निश्चितच परिणाम लोकांवर होईल. Thank you very much.
या ठिकाणी पाहिलं का वाहतूक विभागाने या ठिकाणी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि एक युवक अक्षरशः भावूक झाला होता की त्यांनी हे वाहतूक नियमाचं उल्लंघन केलं आणि ज्यावेळी त्याला राखी बांधली गेली आणि त्याला समज देण्यात आली की वाहतुकीचे नियम पाळत जा, त्याला बहीण नसल्यामुळं आज वाहतुकीचे नियम मोडताना आणि त्याला राखी बांधताना एक वेगळाच भाव आणि त्याच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं आणि यापुढे वाहतुकी नियमांचं पालन करण्याचं त्यांनी आश्वासित केलं. वाहतूक विभाग वर्षभर हे जनतेची रक्षा करत असतो. नियमांचं पालन करण्यासाठी नागरिकांना सुचवत केलेला असतो. रक्षाबंधन हे एक दिवस जरी असलं तर वाहतूक विभागाला मात्र हे रक्षाबंधन वर्षभर हे पाळत असतात आणि जनतेची सेवेसाठी ते तत्पर असतात. आपल्यासोबत आहेत क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा रुपाली शिंदेताई. काय सांगाल, आज हा सामाजिक उपक्रम आपण राबवला, ज्या लोकांनी वाहतूक नियम पाळले नाही त्यांना एक दंड न आकारता या ठिकाणी राखी बांधून त्यांच्या कुटुंबाचं त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपण त्यांना सूचित केलं का आपण वाहतुकीचे नियम पाळा. हा सामाजिक उपक्रम आपण राबवला, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा बंधू भगिनींना. आपला हा सालाबादप्रमाणे अविरत चालणारा हा कार्यक्रम आहे, जो हा कार्यक्रम अशासाठी आपण राबवतो की वाहतुकीचे नियम पाळले गेले पाहिजेत आणि त्या नियमाचं उल्लंघन होऊ नये म्हणून हा आपण फाउंडेशनच्या माध्यमातून महिला भगिनी हा कार्यक्रम दरवर्षी करतो आम्ही. आणि ह्या कार्यक्रमाला वाहतुकीचे अधिकारी जसे आता संजय पाटील सर आहेत, ह्याच्या अगोदर नाळे सर होते, ह्याचे अधिकारी सगळे अधिकारी ह्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात, आम्हाला सहकार्य करतात, महिला भगिनी सुद्धा सहकार्य करतात, पदाधिकारी कार्यकर्ते हे सुद्धा ह्याच्यामध्ये मिसळून आम्हाला ह्याच्यामध्ये ह्याचा संदेश देण्यासाठी आम्ही ही सुरक्षा राखी म्हणून आज ही बांधली गेलेली आहे. ज्यांनी नियम पाळले नाही त्यांना ही सुरक्षा राखी आज बांधून ह्या नियमांचं तुम्ही उल्लंघन करू नका असं या बहिणींनी आज सगळ्यांना संदेश दिलेला आहे. त्यामुळे सर्वांना ह्या दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशन वेळोवेळी सामाजिक कार्यात अग्रेसर असतं आणि जनतेला अनेक ते सूचित करत असतात, सामाजिक कार्यात ते अग्रेसर असतात. असेच अनेक उपक्रम आपण कुठल्या माध्यमातून करतो?
असेच कार्यक्रम आम्ही एक 31चा एक उपक्रम करतो, जो ड्रिंक अँड ड्राईव्ह ज्या वेळेला करतात, कारण 31 डिसेंबरच्या वेळेला खूप घटना अशा घडतात की लोक उत्साही असतात, जे दारू पिण्यामध्ये किंवा शौक करण्यामध्ये खूप म्हणजे उत्साही असतात. त्यांना आम्ही ते सांगू इच्छितो की गाडी चालवताना ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नका. त्या दिवशी आम्ही असा उपक्रम करतो की जे ड्रिंक अँड ड्राईव्ह करतात त्यांना फाईन लागते आणि जे करत नाही आणि सुरक्षित जातात आणि ते नियम पाळतात त्यांना आम्ही एक गुलाबाचं फूल देऊन हा कार्यक्रम आम्ही त्या दिवशी देखील आम्ही राबवला जातो. आणि दरवर्षी हा अशाच पद्धतीने सामाजिक कार्य आम्ही करत असतो आणि ह्याच्यामध्ये आम्हाला अधिकारी सुद्धा सहकार्य करतात, म्हणून आम्हाला हे कार्यक्रम करायला अजून उत्साह येतो. आमच्याच सारख्या अनेक इतर सामाजिक संस्थांनी सुद्धा हे कार्यक्रम केले पाहिजेत अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
क्रांतीज्योत महिला फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण असेल, अनेक महिलांना आधार बनवून क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशन नेहमी अग्रेसर असते. अशा ज्यांच्या उपक्रमाला आणि आजच्या रक्षाबंधनच्या या शुभेच्छा त्यांना देतो आणि या ठिकाणी सामाजिक उपक्रम त्यांचा सदोदित पाठबळ राहो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Adarsh Bharat Majha, पनवेल.